तेवढी जर केली ना सुविधा लय भारी होईल तुमचं काम. अगदी तेवढं केलं तर लय योग्यता होईल.
हात कशाला जोडताय? घोरपड रस्त्यावर दिसली का? ह्या काकांच्या मिसेस आहेत
हो, हिला आता
यांच्या. हे झाड कशाचं आहे हो?
ही केळाची उंडगी झाडं आहेत ती.
उंडगी म्हणजे हा रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही. तुमचं घर आहे का? एकटेच राहता होय?
Pune जिल्ह्याच्या सीमेवर फिरताना गर्द वृक्षांच्या विळख्यात मला एक कौलारू घर डोकावताना दिसले. संध्याकाळचे 5 वाजलेले आणि आता मी निघालोय त्याच एकट्या घराच्या दिशेने.
हे बघा, इथे खाली आलं की इथे एक ओढा लागतो मोठा. म्हणजे आता पाऊस अजून पडला नाही बऱ्यापैकी, त्यामुळं नाही तर इथून शाळेच्या मुलांना वगैरे पलीकडं पालकांना नेऊन सोडावं लागतं पावसाळ्यामध्ये 4 महिने.
फुल पाऊस असतो, मुलांना खांद्यावर किंवा कडीवर घेऊन जावं लागतं.
पूर्ण भरून वाहत असेल ना?
हो हो, भरपूर पाणी येतं इथं पावसाळ्यामध्ये. आता पाऊस पडलेला नाहीये, त्याच्यामुळं थोडं पाणी वाहतंय.
याच भागातील एक स्थानिक मित्र या प्रवासात माझा सोबती होता.
ते ब्लास्टिंगचा आवाज आहे ना?
हा, तिकडचं पलीकडचं.
हा रस्ता आहे का जायला?
हा.
त्या घरासाठी एका पार्टीवाल्यांनी केलेला आहे.
नाही, पहिलाच डॅमची मशीन आली होती, त्या आम्हीच करून घेतला होता ती पायवाट.
हे बघा, हा रस्ता आहे त्या घराला जाण्यासाठी. चला,
रस्ता पूर्णपणे मातीचा, त्यामुळे इथून चालताना प्रचंड कसरत करावी लागते.
आल्याबरोबरच कुत्र्यांनी स्वागत. चावल का? हॅलो, अंगावाला क्या?
एकच घर आहे. मस्त झाडं बिडं लावल्यात पण. तुमचं घर आहे का?
हो. झाडं म्हणजे बारीक होती झाडं, छोटी छोटी, ते मोठे केले.
मोठे केलेत, वाढवल्याशिवाय वाढत नाही.
हां
ते तर आहे.
एकटेच राहता होय?
हा, एकच घर आहे
हां.
हां, मी एकटा.
एवढ्या जंगलात, एकच इथं म्हणजे घर.
आपली भेट झालेली आहे का शाळेत?
हा, आपण शाळेत भेटलेलो.
गर्द वृक्षांनी वेढलेल्या या घरामध्ये हे बाबा एकटेच राहतात.
खुर्ची नको, खुर्ची नको, मी मातीतलाच माणूस आहे.
बसा बसा 2 मिनिटं. अहो काय ते मातीचंच आहे आपलं.
<laughs> राहू द्या, राहू द्या.
बसा 2 मिनिट.
चहा नको, काही नको.
जेव्हा असं काय करताय?
<laughs> चहा नको. तुम्ही कसं राहताय ते बघायचं आहे मला.
आम्ही काय राहतो या कोपऱ्यात आता काय करायचं बा? मग काय?
जंगलात राहायला आवडतं का? हा का भात शेती इकडे म्हणून?
किती आहे गुरुद्वार आहे थोडंसं आपलं.
आता मी तिकडे वरती गेलो होतो, काय गुगुळशी,
उघडी
हां,
ती लोकं सगळी घरं बिरं सोडून गेलेत.
ठीक आहे कोकणात.
काय सुविधाच नाही.
का बरं?
रस्त्याचे काही सुविधा नाही, पाण्याची काही सुविधा नाही, लाईट नाही,
आता ह्यांच्या तिथून आलो तुम्ही पाहिलं ना तिथं, तिथं उभं होता,
हो,
त्यामुळे लोक सोडून गेली.
सोडून गेले पुढे.
तुम्ही का नाही गेला मग सोडून?
खाली कोकणात काय आहे आपण?
काय जाऊन करणार
स्वतःच्या हक्काची जागा आहे शेवटी.
हा, त्याच्यामुळं काय ती इथं स्वतः.
मला ते खूप वाईट वाटलं पण ती घरं पाहून. भले ती त्यांच्या अडचणीमुळे गेले असतील सोडून, प्रत्येकाच्या समस्या
हो,
हो, बरोबर.
नाही का आपण नाही सांगू शकत, पण ते वाईट वाटलं असं. ते घरात सगळं ते दिसत होतं जुनं काय, ते रवी बिवी पडलेली.
सगळं सगळं आहे. भांडे बी आहेत काही लोकांचे,
हां, तुम्हाला काय इकडं पाणी बिणी
पाण्याची
पाणी नाही.
पाणी घालणंच
नदी.
ते खाली धरण आहे तिथं?
तिथूनच आणावं लागतं.
हा, डॅमच्या तिथून.
बापरे,
उन्हाळ्याचं किती 2 महिने,
2, हा,
2 महिने.
2 महिने आणावं लागतं.
2 महिने एवढ्या उन्हात वगैरे ते खालून आणावं लागतं ड्रम 30-30 लिटर, 35-35 लिटरचे.
आहे ते परिस्थिती बेकार आहे, तेवढं भोगावं लागतं. भरून ठेवायचं पाणी आपल्याला, टाक्या भरून ठेवतो उन्हाळ्याच्या, मग ते वापरायचं.
हां, आणि जनावरं
जनावरांना
जनावर आहेत 20 आहेत त्यांना खाली.
मग त्यांना पाणी तेच.
नदीवरती नाही.
अवघड आहे सर्व. हे झाड कशाचं आहे हो?
म्हणून ही केळाची उंडगी झाडं आहेत ना, पण ते लहान होती, आम्ही आलो लावलेले होते.
केळ केळ
उंडगी म्हणजे?
म्हणजे ह्याला काय फळ नाही, फळावळ नाही, ते घाण येते.
म्हणजे ज्याच्यापासून फायदा नाही त्याला उंडगी म्हणायचं.
फायदा म्हणजे कसं आहे,
फक्त सावली.
सावली, वातावरण थंड.
सावली आहे चांगली, शांत अगदी.
हां,
इथं कसं कधीही या, कवाही एनी टाईम आला ना, ह्याच्या शिमग्याच्या महिन्यात
थंड, फॅनची
एकदम
एकदम
गरज नाही, काही नाही.
ते तिकडूनच मी पाहिलं ना, ते असं झाडांच्या मध्ये एक घर दिसतंय, एवढं भारी वाटलं म्हणून मी त्यांना म्हटलं मला तिथं जायचंय.
फ्रेश सारखं वाटणार. हा, एकदम फ्रेश सारखं वाटणार इथं. हवा अगदी निव्वळ, इथं शांतच बसणार.
लाईट काय सोलारची का?
हा, बाकी सुविधा नाही इकडे.
हा.
ती तरी चालू आहे का
हो आहे.
हा आहे.
घराच्या सभोवतीने प्रशस्त अंगण आहे.
गरज आहे इकडं. तेव्हा का अशा गाड्या बिड्या मटेरियल व्हायला लागतं बैलगाडी.
या बैलगाडीने ना?
हा.
मग ते आता आपण आलो त्या मातीच्या रस्त्याने, त्यांनी चढते बैलांना घेऊन चढायचे.
हो हो, चढ
मग काय पाणी वगैरे आणतो आम्ही. केंद्र टाकायची, तसली केंद्र टाकायची बघ.
आणतो.
अवघड हो त्यांनी चढणं पण बैलांना पण.
मग आता काय करायचं?
चढतात बैल.
हा
बैल एक चार पेंड घेऊन चढतात.
हा ना, पण काय पर्याय नाही दुसरा.
चार ट्रिप टाकले.
हो, दुसरं काय इकडं पर्याय नाही.
मग काय आता करायचं?
गरजेच्या साहित्याची ने आण करण्यासाठी आजही इथे बैलगाडीचा वापर केला जातो.
संस्था असतात बऱ्याचशा, ज्ञानप्रबोधिनीसारखी एक संस्था आहे पुण्यात.
ते द्या ना एक पाठवून आहे. आणि हे बघ, इथं आपल्याला विहीर पाडायची, त्याचं जर ते जेवढं मिळवून दिलं ना लय भारी काम होईल तुमचं बी नाव नाही.
कुठे इथे आहे का पाणी?
पाणी आहे.
झरा आहे का?
हा, जरा लागणार जरा.
हो
अच्छा अच्छा.
2 महिने फक्त पाणी कमी.
तेवढे जर केले ना सुविधा लय भारी होईल तुमचं काम. अगदी तेवढं केलं तर लय योग्यता
हात कशाला जोडताय? <laughs>
होईल. कसं आहे, एखादा माणूस भेटला तर होतं.
प्रयत्न करू आपण, हरकत नाही.
बरोबर.
प्रयत्न करायला काय हरकत आहे.
हो.
हो, परत नाही.
बाबा मोठ्या आशेने पाण्याच्या समस्येबद्दल मला सांगत होते.
आणि शाळेचं कसं काय?
शाळेला इथून
गावात गावात शाळा.
इथून बोर्डी, बोर्डीमध्ये पण चौथीपर्यंतच आहे मला वाटते.
हा चौथीपर्यंत आहे.
आणि तिथून पुढं?
तिथून सातवीपर्यंत केळतून, मग सातवीपर्यंत केळदला, केळद बसून मग पासलेला आठवी ते दहावी.
पाचलीवर, मग पाचलीवर दहावीपर्यंत, दहावीपर्यंत
तिथून मग एवढं येऊन जाऊन 10, 7, 10-12 किलोमीटर आहे.
बापरे.
करतात पण पायी पायी जाऊन करतात हो,
येऊन जाऊन एवढं रनिंग.
हा,
पायी जाऊन करतात.
हो
हे कळक आहेत का?
हो हो
कळक जास्त टिकतात का बांबूपेक्षा?
हो हो.
हा, टिकतात की. तुम्हाला सगळं माहिती आहे.
हे का?
कळक बिळक कळकच टाकलेलं आहे ते त्याला.
शेतीमध्ये, प्रवासात आणि घरामध्ये देखील हे प्राणीच काय ते या बाबांचे सोबती.
हे सोलार पॅनल कोणी बसवलेत?
ग्रामपंचायत.
गिरे पण.
ग्रामपंचायतीने का?
हो.
मग ते किती वेळ चालतात, म्हणजे त्याचा बॅकअप किती असतो?
हो, फुल चालतं चालतं
2-3 तास ते आरामशीर चालत.
टोपा चालतात 2-3?
हो.
चालतं चालतं चालतं.
जेवण करत तर चालतं.
अच्छा.
नाही चालते, उगाच काय.
1-2 तास ते चालतं चालत.
तसं लाईटपेक्षा बरं आहे ते, उगाच काय म्हणायचे.
हा, निदान काहीच नसण्यापेक्षा ते आहे तेवढं तरी.
तसेच जर मोठे सोलरचे टाकले. हो हो.
नाही नाही, आहे चांगलं.
नाही तर डीजे आता रॉकेल बंद झालं, सगळं बंद झालं.
नाही
रॉकेल बंद आहे, मग कसं काय चुली वगैरे पेटवतो?
डिझेल.
रॉकेल नाही.
आता गॅस बीस तर इथे नसेल ना?
नाही,
नाही नाही नाही, गॅस वगैरे काही नाही आहे. डिझेलवर डिझेल आणायचं आणि मग
ते इकतचं आणायचं आपल्याला, ते चुलीत वाचायचं, शेणकुटी घालायची.
शेणी गौरी गौरी.
शेणकुट्या बनवून ठेवल्यात गौऱ्या.
गौर शेणीच्या.
हो.
हा, ते आपलं टाकायचं आणि पेटवायचं.
लय सोपं नाही, म्हणजे लोकांना वाटतं की निसर्गात राहणं खूप भारी, पण अनेक लय अडचणी असतात.
नाही नाही, लई अडचण आहे.
लय प्रॉब्लेम, अडचणी, लाईट नाही, रस्ते नाही, पाणी नाही.
आता तुमचे दोघांचे किती शिक्षण झालं? 8वी.
त्यांचं दहावी.
माझं दहावी.
पण ते असते तर ते शिकले असते पुढं, पण सुविधाच नाही म्हटलं.
हो.
सुविधा नाही म्हणून सोडून.
सुविधाच नाही आहे, त्याच्यामुळं की
दहावीपर्यंत दिलं सोडून.
अहो, पाय दुखायचे चालत जायला
पुढं जाताच येत नाही आहे.
हा,
आणि सारखं आजारी सोडूनच दिले शाळेमध्ये.
जा एवढ्या लांब, आता 10-12 किलोमीटर जायचं यायचं, ते वैतागली मुलं, जा या जा या, त्यामुळं काय पुढं शिक्षण झालं नाही.
चहा ठेवायचं हे बघा. हो, इथनं पासलो चालत जायचं पावसा पाण्याचं म्हणलं, आणि पाऊस बी इकडे आत्ती असतो.
पाऊस भरपूर.
पाऊस खूप, पावसाळ्यात पूर्ण धुक्यात असेल नाही
बरं, लहान लहान मुलं असले ना, आता तर सुविधा झाली पुलं वगैरे, नाही तर तेव्हा पूल बी नव्हतं.
हो, अख्खं दुःख दुःख दुःख.
आम्ही नदीतनं नेऊन सोडायचो,
आमच्या वेळेला फुल पण नव्हते.
हा.
उचलून न्यायचो पोरं, मग सोडायचो
शाळेत.
हो.
आपण ते नदीतनी खाली मी चालत आलो, ते आपल्यासारख्या माणसाला चालणं अवघड आहे, ती पोरं काय चालणार.
हो, तेच ना.
पोरांना मी कंट्रोलला मी केलं किती वर्षे, कमीत कमी तरी लहान होते ना तेव्हा नेऊन सोडायची, जाऊन आणायची शाळेत. 4ला निघून जायचे इथनं.
अख्खा दिवस त्यांच्या मागच,
हो.
काम करायचं थोडंसं, 1-2 तास काम करायचं, मग जायचं परत, परत पोरं घेऊन यायचं, असं करायचं.
संध्याकाळी जायचं परत.
कंट्रोलला केलं, मग ते काय करायचं आता, लांबचा परवेश म्हणलो काय आता पर्याय नाही.
निदान तेवढं तरी शिक्षण दिलं तुम्ही, पण
हो.
गेलं आपलं तात्पुरतं, काही एवढं भारी नाही.
लिहिण्या वाचण्यापुरतं थोडं तरी, थोडे आकडेमोड तर करू शकतात कोणी फसवण्यापेक्षा.
दहावीपर्यंत शिकली.
नाही,
नाही, थोडं
<laughs>
बऱ्यापैकी आहे.
थोडं करते.
कौलाची घरं शेकारतात किती वर्षात नाही
3-4 वर्षात.
त्याला वर्षातनं चेक करावं लागतं.
बघायचं वाश बिशा गेल्यात का? का
नाही, ते पाऊस फक्त आपल्या गळा 2-3 वर्ष.
ते नाही, 2 वर्षातनं 3 वर्षातनं बदलावं लागतं.
मग तेच 2-3 वर्ष
हो हो, 2 वर्षांनी बदलावं लागतं आणि प्रत्येक वर्षी कोणी कोणी हलवून बसवायला लागतं.
कसला शांत परिसर आहे पण.
होय पटकन.
चहा नको.
बाबांनी मला घरात येण्याची विनंती केली.
हे बघा, ही सोल इथे जनावरांना बांधायची जागा आहे.
एका स्त्रीशिवाय एखाद्या घराची मी कल्पना देखील करू शकत नाही.
हे काय टेकू दिलाय का असा तुटलेला?
हो. हे आजोबा त्यांचे वडील.
हे एवढे जुने फोटो कोणी काढले होते?
ते वडील आहेत माझं.
नाही, पण एवढे जुने फोटो काढले कोणी?
तो मार्केटला मुंबईला होते ना वडील.
काढले असं.
मुंबईला होते का? ह्या काकांच्या मिसेस आहेत
हो, हिला आता कमीत कमी तरी 6-7 वर्ष झाले असतील, 7-8 वर्ष.
यांच्या. अच्छा.
थकल्या माथ्याखाली उशी देणारी, फाटके शिवणारी, काळोखात सदैव दिवा होऊन तेवणारी ती पत्नी, ती आई आज मात्र घरात नव्हती.
घराच्या आजूबाजूचा परिसर मात्र खूप सुंदर आहे. म्हणजे असे मोठे मोठे वृक्ष आहेत.
हे बघा आता हे पडायला आले.
हा, हे घर खचलेलं दिसतंय ना?
हा, लय खाली.
ते एकटेच राहतात म्हणलं आता काय.
हो, एकटेच राहते.
एकटा आलो असतो त्या कुत्र्यांनी मला नक्कीच चावली असती. हा, <laughs> सुट्टी नसती दिली.
नसते एवढे.
नाहीतरी पण तुम्ही ओळखीच्या माणसांचं ठीक आहे.
हो.
पहिला मी एकटाच येणार होतो, पण नंतर माझ्या लक्षात आलं कुत्री असतील, एक घर आहे म्हटलं. ते काय नवीन माणसं येतील ना अंगावर.
हो बरोबर.
बघा, हे बाबा इथे ह्या घरामध्ये एकटेच राहतात, त्यांची मिसेस नाही आता हयात.
हो
म्हणजे आपल्याला वाटतं खूप भारी की अगदी निसर्गामध्ये घर आहे, छान राहायला वाटत असेल, पण अनेक अडचणी आणि खूप समस्या असतात. जसं की त्यांना पाण्याची खूप मोठी समस्या आहे. 2 महिने खाली एप्रिल आणि मे महिने ना खाली धरणावरून पाणी आणावं लागतं त्यांना.
हो हो.
दुसरी गोष्ट शिक्षण. आता इथे आता संतोष भाऊंचं घर यावरती समोरच्या डोंगरावर आहे, तिथे बरीचशी मुलं आहेत. मग सर्व या मुलांना खाली गावामध्ये तिथून पुढच्या शिक्षणाला फार केळ, नंतर पाचली, त्याच्यानंतर velhe, बऱ्याच अडचणी आहेत.
केळजापर्यंत जावं लागतं. केळजापर्यंत. हो.
पण तुमच्या काळात माणुसकी होती, शिक्षण नव्हतं पण माणुसकी होती लोकांना. आता ती जरा कमी आहे आमच्या पिढीमध्ये, जरा म्हणजे नाहीच आहे.
नाही आता माणूस नाही.
<laughs>
आता कोण कोणाला कोण कुठं ते हे सुद्धा पाहत नाही.
आता मी एवढा फिरतो ना, अशी जुनी लोकं जी भेटतात तुमच्या वयाची, तुमच्यापेक्षा अजून जास्त आपुलकीने सगळं चहा वगैरे. आता चहा बनवला आहे, तिकडे दाखवा
छान आहे कशी.
लस्सी. आता ही लस्सी म्हणजे बाहेर आपण एखाद्याला 1000 रुपये खर्च करतो, त्या 1000 रुपयाच्या किमतीची लस्सी आहे.
या लोकांकडे भौतिक सुखसोयी नसतील, पण यांच्याकडे माणुसकी, प्रेम आणि आपुलकीची भावना मात्र अमर्याद असते.
कवस आलो जेवण वगैरे काय केलं का काय कुठं काय नाही.
नाही, जेवण आलो तुम्ही,
बरोबर तेच नाही.
जेवण आलतो, ह्यांना फोन करून आलता, पण त्यांना काम निघालं, ते गेले दुसरीकडे.
हं.
मग मी आलो, मग त्यांचा भाऊ होता, त्यांनी फिरवलं मला बरंच ते गुगुळशी वगैरे. आता पाऊस गेल्यानंतर काढणीच्या वेळेस येऊ तिकडे, ह्याला जायचे पांगारी
चला.
जायचे ना,
हो हो.
अंगारी ते घरं बिरं नाहीत, ते लोक खाली गेले, सोडून गेले.
मग सोडून गेले.
कोणी नाही, कुत्र नाही गेलं,
मग आता इकडं वरती वस्तीच दुसरीच नाही.
अजिबात नाही कोणी. एक माणूस फक्त पुण्यातला येऊन इथं राहतो.
ते मंदिर देव बिव आहे तिथं म्हणता का,
हा हा.
हा हो हो हो, बरोबर बरोबर.
ते घर आहे पलीकडं, तिथं राहतोय एकटाच.
हा तर ते पुण्यातनं, हा पुण्यातनं येऊन तो तो महिन्या 2 महिन्यात आपलं चक्कर मारतो तेवढाच एकच माणूस फक्त इथे.
एक दोन महिन्यांनी चक्कर मारतो ते.
बोललो तर मग नाही कोणी इकडे. इकडं आता दोन पांढरे ह्या वस आहेत, कोणच नाही पांघरे सुद्धा कोणी नाही.
इकडं कोणच नाही, हे दोन फक्त घर आहेत एवढी. इथलं एक घर आणि वरती एक दोन घर आहेत तेवढे.
तुमची 3 आणि हे एवढंच.
हा.
धनगर म्हणायचं आम्ही इथे एवढे dhangar samaj
बाजाराला कुठं जाता तुम्ही?
velhela.
velhe.
हा
मग इथं ते एसटीच नसते आता बोर्डीला मग.
ते कधीतरी मी एसटी असते कुंबळ्याला, ते एसटी
हां, पण ते तुम्हाला इथून मग केळदला जावं लागत चालत.
हो.
हा केळदला चालत जावं लागतं आणि तिथून मग एसटी ती 7:30लाच जाते सकाळची.
हां, ती सकाळची एसटी असते
टाइम पण त्यांचा नाही.
हा
बरोबर,
हो.
एकच मुक्कामी फक्त, परत नाही एसटी.
राहते एसटी. आणि संध्याकाळी
संध्याकाळी मग आपली दुसरी पिकअप फिकअप जर भेटली तर, ना तर मग एसटी येईल तेव्हा.
गाड्याचं काही सुविधा नाही.
एसटी येते 6 वाजता 7 वाजता, मग ते एसटीची वाट पाहत बसायची, तेव्हा बाजार घेऊन यायचं.
अवघड आहे,
हां
तरी
दवाखाना पण वेल्लाच.
वेला
हो, 13-14 किलोमीटर जाईल तर ते भाजी विजी वगैरे मग आण.
सगळं सगळं.
इथं कुठं नाही मिळणार मग भाजी.
इथं नाहीच आहे. आता मी तुम्हाला विचारलं बोर्डीत दुकान.
आम्ही म्हणजे कसे, आम्ही 8 महिन्यातनं एकदाच जातो बाजाराला.
13-14 किलोमीटर.
असं सारखं बी नाही, म्हणजे महिन्यातनं एकदाच जातो. एक वेळ जायचं, एक आपला मग काय थोडासा आणायचा टॉक बाजार, बस करायचं सगळं ओके.
आता 4 महिन्याचा एकदा स्टॉक केला, मीठ सगळं सगळं काय लागेल ते एकदा.
हा ना.
हो, एवढ्या लांब जाणं शक्यच होत नाहीये, गाडी पण नाही, सुविधा पण नाहीत ना त्याच्यामुळे.
असं बार बार नाही जायचं की बाबा आठवड्यात ताजा बाजार असं नाही. असं आहे परिस्थिती. दाखवा होईल काय.
एक मिनिट, हे पकडा.
काय
बिस्किट राहिलं ना. जरा आता एवढंच राहिलं. तुम्ही एक घ्या त्यांना.
नाही नाही, नको,
राहू द्या, मी ते अशीच आपल्या शाळेच्या पोरांना वगैरे द्यायला आणली होती.
राहू द्या, काय नाही, ठेवा.
येऊ का मग?
हो चालेल.
बघा हा रस्ता आहे, या रस्त्याने आम्ही ह्या पायवाटेने वरती आलो होतो. बैलांची अवस्था वाईट होत असेल पण ना, एवढं वरती सरळ चढून आणायचं.
हो. हो.
हे आता पाऊस कमी आहे म्हणून नाही ते सगळं वाहून जाणार आहे.
हो.
बाहेरच्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात जमिनी घेतल्या तिकडे, म्हणजे आता डेव्हलप करून मग ते प्लॉटिंग करून विकतात.
शेतकऱ्याचे राहिलेले नाही, शेतकऱ्यांनी विकले.
सर्व जमिनी विकल्यात. म्हणजे आता इकडे डोंगरा डोंगरात पाहसाल ना, सगळीकडे रस्ते दिसतील तुम्हाला गेलेले. ते खाजगी व्यावसायिकांचे आहेत, कुठल्या गावांचे किंवा वस्त्यांचे नाहीत रोड ते. आता गाडी इथे लावली, निघायला लागेल. आहे हेल्मेट.
कुठल्या पण वस्तीला म्हणजे रस्ता गेलेला नाहीये.
हा ना,
हो.
येऊ का? धन्यवाद,
हो, धन्यवाद.
वेळ दिलात. <laughs> हा,
हो, व्यवस्थित जा. हो.
किती भारी वातावरण आहे. खाली नदी वाहते मस्त, हे कॅनलचं पाणी आलं इकडून. भात शेतीची कामं चालू झाली. हे बघा, ते कॅनलमधून वरतून धरणाचं पाणी जे सोडलंय.
बराच अंधार पडला आणि आता मला इथून पुण्यामध्ये जायचं आहे, म्हणजे जवळजवळ 80-90 किलोमीटर आहे. त्याच्यात पावसाची चिन्ह दिसत आहेत. पाऊस पडला की हा मातीचा रस्ता एकदम असा स्लिपरी चिकट होतो. आपल्याला आठवत असेल तर जेव्हा भोरडीचा मी व्हिडिओ बनवला होता गेल्या वर्षी, पावसामध्येच बनवला होता, त्यावेळेस इथून जायला जागा देखील नव्हती. आणि आता बघा, हे बघा घोरपड रस्त्यावर दिसली का, कशी चालली. तर मावशींना घेऊन आलो होतो, त्यांना खूप लांबून कोकणातून चालत आलेत, तर त्यांना इकडे सोडले. जरा मला रस्ता वाकडा करून यावं लागलं. आता परत
रस्त्याच्या दुतर्फा बहरलेलं रान, वाटेत पसरलेल्या सांज सावल्या, वळणांचा लयदार रस्ता, हा रस्ता कधीच संपू नये असे वाटत होते. माझ्याप्रमाणे गाई गुरांना देखील आता घराची ओढ लागली होती.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.